बघा, 6चा घातांक 2/3 गुणिला घनमुळात 6चा घात 7 भागीला घनमुळात 6चा घात 6. विस्तारसूत्रे या प्रकरणावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. 6चा घात 2/3 गुणिला, आता याची मांडणी आणि सखोल विवंचना केली वेळ पुरत नाही म्हणून एक ठोकताळा सोडवण्यासाठीची क्लुप्ती. इथं 6 मांडा आणि 7 छेदस्थानी हे 3 मांडा. अशा पद्धतीची ही मांडणी करावी लागते. का करावी लागते याच्याशी काही घेणं देणं नाही असं समजा. घनमुळात 6चा घन दाखवला असेल तर मांडणी करत असताना 6चा घन मांडा, मात्र हे घनमुळातील 3 छेदस्थानी. ही क्लुप्ती पक्की ध्यानात ठेवा. हे का कसे यासाठी विवेचन करण्यासाठी बराच वेळ लागतो, लक्ष द्या. छेदस्थानी परत 6चा घातांक तोच, मात्र छेदस्थानी हे घनमुळातील 3. ओके. 6चा घात 2/3 गुणिला 6चा घात 7/3. विस्तारसूत्रे या प्रकरणात आपण एचा घात यम गुणिला एचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार एचा घात यम अधिक एन होताना पाहिला. इथं 6, इथं 6, इथं ए, इथं ए, म्हणजे मूळ सारखा आहे. एचा घात यम गुणिला एचा घात एन. तेव्हा या प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा, तर एचा घात यम अधिक एन. याचा अर्थ असा की या घाताघातामध्ये बेरीज, तसं इथं घाताघातामध्ये आता दुसरी स्टेप बेरीज. लक्ष द्या.
म्हणजे काय तर 2चा घात 3 अधिक 7चा घात 3. हे घात बेरजेच्या स्वरूपात मांडा. छेदस्थानी लेकरांनो काय तर 6चा घात 6/3. लक्षात यायला तुमच्या. आता ही बेरीज करा. अंशस्थानी 6 आणि ही बेरीज छेद सारखा 2 अधिक 7, छेदस्थानी 6चा घात 6/3. इथपर्यंत लक्षात आलं गणित. आता गणिताला इकडं वळत करू. इथपर्यंत आलो आपण. म्हणजे आता 6चा अंशामध्ये घात किती सर? तर ही बेरीज करा अंशातली, 7 2 9, 9/3, छेदस्थानी 6चा घात 6/3, 6चा घात 6/3. आता परत आम्ही एक सूत्र इयत्ता आठवीत विस्तार सूत्रे या प्रकरणात शिकलो, ते कोणतं? एचा घात यम भागीला एचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार एचा घात यम वजा एन अशा पद्धतीने आम्ही केला किंवा होतो. लक्षात घ्या, ह्या काही बाबी पक्क्या टिपून घ्या, लिहून घ्या वहीच्या एखाद्या वेळेस कोपऱ्यात. मग आता इथं मूळ ए सारखा आहे, इथं मूळ 6 सारखा आहे. मग आता करायचं काय तर या घाताची जशी इथं वजाबाकी तसं इथं सुद्धा, म्हणजे 6 या मुळाचे हे जे घात आहेत 9/3 वजा स्वरूपात हा घात वजा मांडायचा. ओके. आता 6 या घाताची वजाबाकी काय तर छेद सारखा 9 वजा 6, अर्थात 6चा घात 9 मधून 6 गेले हो 3, छेदस्थानी 3, 3ला 3 कटले, म्हणजे 6चा घात काय उरतात 1. मग आता उत्तर काय, 6चा घात 1 म्हणजे 6. हे या प्रश्नाचं काय उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. प्रश्न समजला नसेल एखाद्या वेळेस पुन्हा पहा, ऐका. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.